सर्वांना जय सत्य. बंधू आणि भगिनींनो, आपण जे देव मानतो किंवा लोक जे देव मानतात ते देव आपणच निर्माण केले. लोकांनीच देवाची स्थापना केली, मंदिरं बांधली, मूर्ती ठेवल्या. हे सगळ्या धर्मात खरं आहे, कारण देव हे स्वतः निर्माण झाले नाही, ती माणसानं निर्माण केलेले आहेत. आणि धर्मसुद्धा तेच आहेत. धर्मसुद्धा आपोआप निर्माण झाले नसून ते मानवाने निर्माण केले आहेत. जगाच्या अनेक भागामध्ये अनेक धर्म निर्माण झाले. म्हणजे धर्म नैसर्गिक नाही आहे, धर्म लोकांनी निर्माण केले आहे. काही धर्म समतावादी आहेत तर काही धर्म विषमतावादी आहेत. जसा इथे जो हिंदू धर्म म्हटला जातो हा उच्चनीचतेवर, चातुर्वर्ण्यावर आधारित आहे. तसं जगाच्या इतर धर्मामध्ये दिसत नाही आहे. म्हणून धर्म कितपत उपयोगी आहे, धर्माधर्मामध्ये जी भांडणं आहेत ती मानवतेला नष्ट करणारी आहेत. हजारो लाखोच्या संख्येनं मानव मरतायत, मारल्या जात आहेत धर्माच्या नावाखाली, वंशाच्या नावाखाली. ती चूक आहे. इस्रायल आणि पॅलेस्टाईनचा लढा हा धर्माचा लढा होता मुख्यतः. म्हणून धर्माची आवश्यकता किती आहे आणि मानवतेची आवश्यकता किती आहे. मानवता ही धर्माच्या वर आहे हे आपण समजून घ्यायला पाहिजे आणि तसा प्रचार करायला पाहिजे. धन्यवाद.